Hello, welcome to my YouTube channel आणि गुड मॉर्निंग एव्हरीवन. आणि आजचा हा तिसरा डे आहे आमचा मनाली ट्रिपमध्ये आणि आम्ही अ, मनाली टू कसोलच्या मधात स्टे केला आहे. तर काल आम्ही इतकं थकलो.
जागेचं नाव काय असते?
जरी आम्ही जरीला आहे आणि खूप सुंदर, तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला समजत असेल. म्हणजे काल आम्ही इतकं थकलो होतो, इतकं थकलो होतो की असं वाटत होतं की बस घरी जायचं आहे, घरी जायचं आहे. पण मॉर्निंगला उठल्यावर आणि हा व्ह्यू बघितल्यावर एक सुकून भेटतो, खूप छान वाटतं. येस, तर तर काय, तर इतकंच आणि कंटिन्यू तर व्लॉग होणारच आहे. यस, हँडसम माझा नवरा इतका दिसत आहे. पहाड़ों में बाइक का आनंद लेते हुए ये पागल लड़की. हे प्रणव मस्त चालतं. नाही ते जमत आहे मला.
हॅलो गाईज, तर आम्ही झालोय छानपैकी रेडी आणि ब्रेकफास्टसाठी आलो आहे. तर ब्रेकफास्टसाठी ही अशी सिटिंग अरेंजमेंट असते, म्हणजे काही पण लंच तुम्हाला खायचं असेल तर तुम्हाला इथेच खायचं आहे, जे की लोकली त्यांच्या घरीसुद्धा अशी अरेंजमेंट असते. आणि हे हिमाचल असं लोकल तुम्ही वाईब घेऊ शकता. आणि ब्रेकफास्टमध्ये आम्ही खाल्ली मॅगी आणि ब्रेड ऑमलेट आणि मस्तपैकी आम्ही चहा एन्जॉय केला, जो की भरभरून देतात.
इथे आम्ही स्टे करतोय आणि यांची ओनरची ही स्वतःची बाग आहे. म्हणजे इथे छान अनार लागलेले आहे आणि छान फुलं. वाव, म्हणजे किती मोठी बाग आहे, मस्त. ॲपलचं झाड आहे, ग्रीन ॲपल. आम्ही इकडे आहे बगीच्यात. हॅलो एव्हरीवन, आणि I am so obsessed with background. आणि आम्ही छान झालो आहे रेडी आणि आम्ही छान आता फोटोशूट करणार आहे आणि इथून आम्ही निघणार आहे जी बीसाठी आणि आमचा खूप मोठा टूर आहे, तर स्टे ट्यून. पुरेपूर पुरेपूर माझा नवरा मेहनत करत आहे. हा फोटोग्राफर ए फोटोग्राफर.
कोणती पोस्ट करना है बाबा?
हो.
ज्यादा टाइम नहीं, दो घंटे में आप ऊपर.
बस दो घंटे में?
दो घंटा.
मतलब जी भी ऊपर या सीधा ऊपर जाएंगे?
नदी में गाड़ी डालने. नहीं नहीं, ऊपर जाने की जरूरत, हाँ.
हाँ, वही जाएंगे.
एकदम टॉप स्पॉट पे जाओगे.
नहीं, थोड़ा नीचे वाला बताओ, थोड़ा स्पॉट, इतने जल्दी नहीं जाने का है हमको.
ऐसे खमागणी खमागणी.
कुठं आपण himachalpradesh आहे, जयपूर राहिलं ना आपल्या तिकडे. जयपूरला खमागणी म्हणते का?
अजूनही त्याचं जयपूर चाललं नाही.
तिला सा- सांग तरी आपण कुठं चाललो ते.
Let's go.
बिलकुल आधी चाललो आपण, सांगू ना पहिले.
G B, let's go to G B.
We are all ready to go to Jibhi. Are you ready? Let's go. So guys, जसं आम्ही निघालोय, आमची बाईकची क्लचचा इश्यू होतोय आणि गाडी आमची खूप वेळा बंद पडली, पन्नास वेळा तरी. आणि मग आम्ही मेकॅनिककडे आलो आणि त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही गाड्यांना म्हणजे थंड होऊ द्या, कारण की खूप गरमी आहे आणि गाड्या हिटअप होत्यात, कारण की चढ उतार खूप असतो अशा रोडनी पहाडांमध्ये. मग त्यानंतर आम्ही लंच करायला आलो तर आम्हाला खूप लेट झालं, म्हणजे ला- आम्हाला तीन तर इथेच वाजले आणि आम्हाला अजून म्हणजे सुरुवात होती आमच्या आजच्या दिवसाची, तर आम्हाला पुढे जीबीला ऐंशी किलोमीटर जायचं आहे. या पूर्ण बाईकच्या इशूच्या चक्करमध्ये आज आमचा पूर्ण प्लॅन डिस्टर्ब झाला आहे, कारण आमच्यापैकी एक मेंबर म्हणजे पियुष, ज्याला आज घरी जायचं आहे आणि तो आमच्यासोबत प्लॅन कंटिन्यू करणार नव्हता, पण तो जीबीला येणार होता. मग जीबीवरून तो रिटर्न बसमध्ये येऊन त्याच्या पॉईंटला आला असता ट्रॅव्हल्सच्या, पण आम्ही जीबीला पोचूच शकत नाही आहे, तर तो आधीच त्या पॉईंटला उतरून गेला. या नोटवर आम्ही त्याला सी ऑफ केलं आणि आम्ही पुढे निघालो, कारण की मग आम्हाला जीबीपर्यंत जायला अंधार नको व्हायला. बापरे, काय पहाड मोठे मोठे आहे बाबा.
Tanning tanning.
गरमागरम चाय विथ रिवर व्ह्यू पड़ रहा है क्योंकि बहुत स्लोप है आणि इतकं मोठं ट्रॅफिक. वाले रोडची परिस्थिती आहे. View is nice.
आहे, बंगलो आहे, कॅफे आहे, छान छान. चालत चालत.
अजून काय काय करू?
एक सांगू का? मी चांगला दिसतोय का सांग.
हा.
सांग ना.
मित्रांनो, चला तुम्हाला जीबीची सैर करवतो.
येस. <laughs>
आमचे दोन गाडी मागे थांबलेली आहे. ते आम्हाला खालून रस्ता घ्यायचा होता, त्यांच्याजवळ मॅप नव्हता. तर आमची जी लीडर आहे मिस्टर अँड मिसेस उमाळे, ते तिथे थांबलेले आहेत त्यांना लोकेट करायसाठी.
चलो.
आणि आमचे सहमित्र सहकारी निकमारपासून तर कंपनीपर्यंत mister Dhananjay D'Souza,
<laughs>
Dhananjay Pandey is with us. Let's go.
हे नाही पाहिजे.
We are अरे फ्रीज साठी घ्यायला पाहिजे ना, आपण आलो तर.
एक पाहिजे.
मग शॉपिंग मोड चल रहा है इनका. और शॉपिंग किस बात की कर रहे हो?
क्लब.
<laughs> घरी जायची.
घरी जात
आम्ही खूप भयानक जागी आलाय जिथे काही अता न पता, नुसतं झाड, ते काही दिसून नाही राहिले.
त्याचं नाव आहे ऑफबीट offbeat tree house.
आणि हॉटेल पण नाही आहे.
मग नावातच अपडेट दिलं ताई ना, आपणच आहे पागल.
आणि हॉटेल
आपको कुछ कहना है जिन्होंने होटल बुक किया?
नहीं, होटल ये इसका है.
दो मिनट बस.
दो मिनट बस. जीबी से दस किलोमीटर ऊपर लेके आए पहाड़ों में.
सीरियसली नहीं,
आपको कुछ कहना है? नहीं. आपको कुछ कहना है?
मुझे खाना चाहिए बस.
<laughs> ये
आता फक्त त्यांना म्हणा का हे तर खालीच होतं जिब्बीमध्ये.
लो नाही का आपल्या एक्सपिरियन्स वरून
मी
नहीं, उद्या नहीं,
पहिले
सकाळपासून
उद्यापासून
भाई मजाक नहीं, मेरे
म्हणून
अपन नहीं उठने
को अभी नहीं लगाते ये सब.
क्या?
बहुत डेंजर है यार ये सब.
डेंजर नहीं, टाइमिंग ही गलत चल रहा है अपना.
<laughs>
नहीं नहीं नहीं, अपना है ना, क्या हो गया
लेकिन मजा मेरे को बहुत आ रहा है,
सुबह निकलना
जल्दी.
थ्रिल आ रहा है, थ्रिल
पड़ता.
हाँ, थ्रिल तो आ रहा है बट जल्दी निकलना चाहिए.
थ्रिल.
फायनली हॉटेलचं बोर्ड दिसलं. अरे खूप दूर आहे. आम्ही काय करत आहे आमचं आम्हालाच माहिती नाही आहे, पण मजा येत आहे. हे असं कधी आयुष्यात नाही होणार आहे पुन्हा. तर तुम्ही बघू शकता या पायऱ्यांनी आम्ही खाली चालतो, ज्या की काहीच कशा तरी बांधलेलं आहे. ह्याच्यासाठी खरंच बुटं चांगले पाहिजे जे आम्ही घेतले. अरे बापरे, आता उद्या माहीत पडेल आपला व्ह्यू कसा आहे तर. आणि हा छानसा लाइटिंग आणि आमचा नजारा. Nice. Oh my god, look at it, so beautiful. Please ignore my face, मी काही दिसत आहे पण so beautiful. Wow, I am loving it. आणि खूप वर्थ it आहे, खूप वर्थ it आहे इथे येणं. I love it. मस्त. हे आहे असं काय म्हणतात प्रणू याला?
वरती जाताना दाखवलंच नाही तू.
हा वरती झोपू.
तिकडे झोपू ना आपण वरती मस्त.
Wow, so beautiful.
कसं हे
Reaction आहे हे तर सांग लोकांना.
कसल्या रिॲक्शन?
अरे, about this location, this stay.
ते देतील रिॲक्शन आता.
सगळे का भाई, तुम्ही नक्की या इथे, खरंच नक्की या, खूप खूप छान आहे.
पोहोचेपर्यंत काय करायला लागते ते सांग पहिले.
<laughs> आणि मी तुम्हाला आता छान बाल्कनी दाखवते. आणि बापरे, इतकं थकलो, इतकं थकलोय, पण खूप एक्साइटमेंट आहे कारण की बघून अभी आणि तुम्हाला balcony. Wow, look at it भाई, देखो.
प्रणाम, प्रणाम, बाइक चेंज कर लेते अपन, ऐसे ही रखते.
ठीक है, अभी क्यों? ये अभी तक फाइनल नहीं था क्या? फाइनल तो जब बैठा मैं गाड़ी में तभी था. अभी यही मेरी गाड़ी है.
हॅलो, तर लोकेशन तुम्ही बघितलं आणि इथे येण्यासाठी खूप कष्ट केले आम्ही, खूप जास्ती कष्ट. जीबी वरती बाहुला, बाहू ना,
हो,
बाहुला दहा किलोमीटर, म्हणजे जीबीवरून बाहू दहा किलोमीटर आणि तिथे हे छानसं लोकेशन आहे. काय याचं बोट ऑबिट, ऑबिट म्हणून.
ऑफबीट.
तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नक्की लोकेशन देईल. तर या, we love it. आणि छान मस्त आता आंघोळ करू आम्ही गरम पाण्याने, कारण की इतकी धूळ, इतकी धूळ रोडनी भयानक वाली. बाहेरून नव्हतं दाखवलं मी. आणि इथे छान bonfire, wow, look at this. आत्ताच इतकं सुंदर दिसत आहे, रात्री सकाळी किती बढिया असेल. गरम गरम खाना लगा है पहाड़ों में. हाँ,
बैठो, खाना खाओ भैया, भूख लगी है.
बैठो बैठो बैठो, खाना खाना, गरम गरम खाना खाओ. सो गाईज, आजचा आपला डे थ्री संपत आलाय आणि आम्ही इथे कधी पोचतोय असं होत होतं आम्हाला, आम्हाला हॉटेलच सापडत नव्हतं. आणि खूप जेव्हा आम्ही इथे आलो आणि आम्ही पूर्ण हॉटेल पाहिलं, इतकं म्हणजे ते पूर्ण थकवाच गेला. आणि मस्त गरम पाण्याने आंघोळ केल्या आणि त्यानंतर गरम गरम जेवलो आम्ही. तो सुकून इतका छान होता, बापरे, खूप बढिया. आणि मस्त आम्ही बॉनफायर एन्जॉय केलं आणि सर्वांनी उद्याचं डिस्कशन केलं की उद्या आम्ही खूप मॉर्निंगला उठू आणि लवकर दिवसाची सुरुवात करू. आणि या खिडकीतून जो व्ह्यू दिसला ना उठल्यावर, तो तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्येच दिसेल. तर आपण उद्या पुन्हा भेटूया एक नवीन व्लॉगसोबत. आणि thank you for watching आणि please please subscribe my channel. Bye bye, see you.